नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सोशल स्टडीच्या समाजकार्य अध्ययनामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, काल नगरपंचायत कार्यालय लाखांदूर, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा अंतर्गत शहरस्तरीय तांत्रिक कक्षातील तज्ज्ञ कर्मचाऱ्याची आवश्यकता आहे. लाखांदूर नगरपंचायत भंडारा भरती 2024 अंतर्गत शहरस्तरीय तांत्रिक कक्षातील तज्ज्ञ पदांसाठी रिक्त जागा भरण्यासाठी नवीन भरती जाहीर केली आहे. पात्र उमेदवारांना त्यांचे अर्ज bhandara.gov.in या वेबसाईटवर सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. भरती मंडळ भंडारा यांनी ऑगस्ट 2024च्या जाहिरातीत एकूण अनेक रिक्त पदांची घोषणा केली आहे. उमेदवारांना विनंती आहे की त्यांनी अर्ज करण्यापूर्वी तपशीलवार जाहिरात काळजीपूर्वक वाचा. अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख 29 ऑगस्ट 2024 अशी आहे. एकंदरीत पदाचे नाव प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत शहरस्तरीय तांत्रिक कक्षातील तज्ज्ञ. त्यासाठी पात्रता Civil Engineer BE, मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी असणे अत्यंत आवश्यक आहे. नगरपंचायत कार्यालय लाखांदूर भंडारा भरती 2024 अंतर्गत पदाचे नाव शहरस्तरीय तांत्रिक कक्षातील तज्ज्ञ म्हणजेच expert in the technical room. नोकरीचे ठिकाण लाखांदूर भंडारा असे आहे. वेतन मानधन दरमहा रुपये 35,000 इतके आहे. अर्ज करण्याची पद्धत संपूर्णतः ऑफलाईन पद्धतीने आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख 29 ऑगस्ट 2024 पर्यंत आहे. अर्ज सादर करण्याचा पत्ता नगरपंचायत कार्यालय लाखांदूर, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा असं पत्ता आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन बघायचं झाल्यास तर Civil Engineer BE असणे अत्यंत आवश्यक आहे. सिलेक्शन प्रोसेस, भरती प्रक्रिया ही संपूर्णतः इंटरव्ह्यू मुलाखतीवर आधारित आहे. धन्यवाद मित्रांनो. डिस्क्रिप्शनमध्ये जाहिरात तसेच इतर बाबी अंतर्भूत केलेल्या आहे.